विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि मायमाऊली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, प्रथम महिला शिक्षिका आणि महिलांच्या शिक्षणासाठी आपल्या जीवनाचा एक एक क्षण घालवणाऱ्या या मायमाऊलीला सुद्धा माल्यार्पण अभिवादन करण्यात आले. आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी त्यांना कशा प्रकारे पुढे वाटचाल करायची आहे, त्यांनी आपला विकासाचा प्रगतीचा मार्ग कसा निवडावा यासंबंधीसुद्धा मार्गदर्शन करण्यात आले. प्रसंगी सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आज या आधुनिक जगामध्ये टेक्नॉलॉजीच्या, ए आयच्या, आय टीच्या वर्ल्डमध्ये शिक्षणाचा व्याप वाढलेला आहे. त्याचे स्तर आणि मेथड्स चेंज झालेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना या शैक्षणिक पद्धतींना ॲडॉप्ट करताना अलर्ट राहण्याची गरज आहे. कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला उतरावं लागणार आहे, त्यामुळे मेहनत ही स्मार्टली करायची आहे. आळस घालवायचा आहे, वाईट सवयींपासून, दुर्व्यसनांपासून दूर राहायचं आहे. हे सुद्धा आपल्याला शिक्षणच शिकवते. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे प्राशन केल्यानंतर जो कोणी हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण हे गुरगुरणं जे आहे ते आपल्याला आजच्या युगानुसार, या टेक्नॉलॉजीनुसार आपल्या शिक्षणाच्या अकॅडमिक्स प्रगतीच्या माध्यमातून कॅरी करायचं आहे. हे सुद्धा विद्यार्थ्यांना यावेळी समजून सांगण्यात आलं. मुलं ही फुलासारखी असतात, पण ही मुलं जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये येतात त्यावेळी मात्र त्यांना योग्य मार्गदर्शनाची खरंच गरज असते. आज शिक्षणाचं महत्त्व तर वाढलंच आहे, परंतु सावित्रीबाई, ज्योतिबा आणि थोर पुरुषांच्या आणि महिलांच्या माध्यमातून बहुजन समाजाला जे शिक्षण मिळालेलं आहे ते आपण कधीच विसरता कामा नये. स्वतःची, कुटुंबाची, समाजाची, देशाची आणि विश्वाची प्रगती होईल या दृष्टीनेच आपण शिक्षण घेत राहूया.
काळ्या फळ्यावर पांढऱ्या खडूची अक्षरे उमटवत हजारोंच्या आयुष्याला रंग भरणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.